मला तर खूप इच्छा होती त्याने मला प्रपोज करावं, पण एवढा फनी प्रपोज
नमस्कार मंडळी, तर आमच्या इथे आलेले आहेत आमचे फ्रेंड्स आणि आम्ही खेळत आहोत उनो. आणि उनोमध्ये काय झालेलं आहे, Mister आणि Missus Gawade already win झालेले आहेत, आम्ही जिंकलेलो आहोत. जी जुगलबंदी होती ती होती मिस्टर आणि मिसेस बोरे या फॅमिलीमध्ये, I mean कपल्समध्ये, आणि त्याच्यामध्ये जिंकलेले आहे मिसेस बोरे. आणि अ, जे मिस्टर बोरे आहेत त्यांना अ, आम्ही पनिश केलेलं आहे आणि ती पनिशमेंट अशी आहे की त्यांना त्यांच्या बायचा आहे प्रपोज आणि त्याच्यासाठी त्यांनी बघत आहेत बॅकग्राऊंड म्युझिक. आणि तुम्ही बघू शकता सगळं ऑल सेट आहे.
आणि गंमत अं, मित्रांनो अशी आहे की ना, जी पनिशमेंटची आयडिया आहे ना, ते मिस्टर भोरेंचीच होती.
ते तयार
प्रपोज केलेला
आणि फर्स्ट टाइम आज ते प्रपोज करणार आहे, त्यामुळे हा जो मोमेंट आहे खूपच खास असणार आहे.
असं करून असं.
देव तुझं खूप भलं करेल.
आणि तुला खूप तुला खूप शक्ती देवो मला सांगण्यासाठी.
देव तुला खूप शक्ती देईल. जर तू मला हो बोललीस तर अं, खरंच तुझं खूप चांगलं होईल.
Thank you.
I love you Archana. अर्चनाच का? हा, अर्चना.
I love you too. मला तर खूप इच्छा होती त्याने मला प्रपोज करावं, पण एवढा फनी प्रपोज करणार हे एक्सेप्ट नव्हतं केलं होतं मी, पण छान. I love you too.
Okay, आणि वन लास्ट प्रश्न, जर त्यांनी तुला प्रपोज केले तर तू पण प्रपोज करायला पाहिजे,
ओके,
हो, डेफिनेट.
बरोबर?
पण ते हारल्यानंतर का असं कसं?
हो.
I love you. तू माझ्या आयुष्यात आला हे माझ्यासाठी खूप मोठं सौभाग्य आहे आणि तुझ्यासारखं प्रेम मला कोणीच करू शकत नाही, हे मला चांगलं माहिती आहे, कारण की तू माझं सगळं काही सगळं काही तूच आहे. सो शेवटपर्यंत माझ्यासोबत असाच राहा. I love you.
हा,
त्या मूवीचं नाव असं आहे तेवढा सांगणार.
तर आता मिस्टर गावडे हरलेले आहेत, तर आम्ही मिस्टर गावडेंना एक पनिशमेंट दिलेली आहे की
नाही नाही, मूवीचं नाव नाही.
टास्क आहे.
त्यांनी Task, kind of task, की त्यांनी एक, आम्ही त्यांना एक मूवीचं नाव सांगितलं आहे, ते दमशराज हा गेम माहितीच असेल तर ते इनॅक्ट करून दाखवणार आणि ते मूवीचं नाव इनॅक्ट करून दाखवल्यानंतर पूजा तो मूवी ओळखणार.
task.
आणि ह्याच्यात पनिशमेंट अशी आहे की जोपर्यंत पूजा ओळखत नाही तोपर्यंत त्यांनी ते इनॅक्ट करून दाखवायचं आहे.
येस.
ओके, तर मला ॲक्शन काय करून दाखवा.
कठीण आहे, कठीण आहे.
एक्सचेंज, अफरातफरी, अफरातफरी. एक्सचेंजला मराठीमध्ये, एक्सचेंज मला मराठीमध्ये काय म्हणतात? अदला बदल, अदला बदल, बदला, अदली, बदला, बदला.
बदला फक्त. बदला. पोहणे.
One eternity later.
Badla Solapur, पूर, पूर, ओके, बदलापूर, बदलापूर, ओके, बदलापूर,
या
आईच्या गावात.
ओके ओके. गरम गरम पिझ्झा जो काय आहे अं, तयार झालेला आहे. खाऊन पिऊन पोटोबा झाल्यानंतर अगेन मग गेम स्टार्ट होणार आहे आमचा.
करणार आहोत.
येस.
ओके ओके, तर मी सांगते.
हम्म.
बोलायचं नाहीये,
इनॅक्ट करून दाखवायचं.
नवरा बायकोंचा. हा,
हम्म.
कपल मराठी.
ऐक ऐक, सांगते मराठी.
हा,
बोलायचं नाही.
कपल जोडी. मी मितवा.
लेफ्ट.
अं, हे झालं का? हे दोघं अं, नवरा बायको आहेत. नवरा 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 माझा नवसाचा.
उमलले फुलले फुलता क्षणी कमळ क.
हा हा.
या कय कया कय क्या क्या नाही क्या की कया क्या या मत हा, पुढे अजून आहे.
हुशार आहे. हा.
काय म्हणाली? हम्म. ओ टी ओ टी ओ एवढं भारी बोलते ते. मला पूर्ण झालं नाही. हत्ती गेला आणि शेपूट राहिला.
सहा. हम्म. सय्या.
कयामत सय्या. हा कुठला मूवी आहे?
एक्सचेंज.
बदला.
कपडा. पॅन्ट. पॅन्ट को हिंदी में क्या बोलते हैं? अ, कमीज, कुर्ता, टी शर्ट.
रंग.
रंग, रंग ब्लॅक, काला. Same to same. Qayamat same.
हा, अरे बरोबर झालं की. हा हा
Same to same.
हा.
हा.
Okay, same.
हा.
आता पुढे.
आधीच.
कयामत से कयामत.
अरे.
हा.
तर मंडळी, इथं उनो वगैरे खेळून झालेलं आहे. सगळं खाणंपिणं झाल्यानंतर आम्ही इथं चालू केलं लायटिंग लावायला आणि इथं अं, दोघं पण आम्हाला मदत करत होते ह्या सगळ्या गोष्टी करायला आणि त्यांच्यामुळे खरंच आम्हाला खूप म- मदत झालेली आहे. आणि आता ही लायटिंग लावून झाल्यानंतरचा फायनल लुक तुम्हाला मी दाखवते.
Come on guys, how is the spirit?
Yes boss. Hi sir.
हम्म.
हम्म, बघा आता.
हा, मस्त झाले. जर पेटून बघता का?
नको नको, लावू दे.
चला, तुमची मेहनत मेहनतीला रंग आला.
रंग चार चांद क्या सो.
थोडंसं तिथल्या तिथं जर झालं असतं ना, ते खूपच छान वाटलं असतं ना.
तेवढंच राहिलं फक्त.
हा हा रिमोट आम्हाला भेटलेला आहे लायटिंगसोबत. तर मंडळी, हा weekend इथंच एंड होतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओसोबत. Bye bye.